नमस्कार. दुधी भोपळ्याची टोमॅटो घालून केलेली भाजी. गोष्ट आहे साधारण एकोणीसशे सत्त्याण्णव सालची. अमेय लहान होता तर त्याला खेळवायला, इतर वरकाम करायला एक मुलगी होती, वैशू तिचं नाव. एक दिवस वीणाने तिला सांगितलं, ओट्यावर दुधी भोपळा आहे, त्याची भाजी कर. वैशूने भाजी केली आणि ओट्यावरच शेजारी असलेला एक टोमॅटोही त्यात घातला. भाजी छान लागली चवीला, पण अखिल जोशींना तो सांस्कृतिक धक्का होता. दुधी भोपळ्याच्या भाजीत टोमॅटो? माझी आई चिपळूणची, त्यामुळे अर्थातच उत्कृष्ट कोकणस्थी स्वयंपाक करत असे, पण ठराविक चौकटीतलाच. म्हणजे वेगवेगळ्या भाजीत घालायची व्यंजनही ठरलेली. त्या नियमाप्रमाणे दुधी भोपळ्याच्या भाजीत भिजवलेली चणा डाळ, इतर भाज्या आणि त्यातली व्यंजनही ठरलेलीच. उदाहरणार्थ फरसबी मटकी, पडवळ डाळिंबी, गवार भोपळा, असं आणि असंच. त्यामुळे दुधी भोपळ्याच्या भाजीत टोमॅटो ही पाककृती सर्वस्वी नवीन आणि धक्कादायक होती. तीस वर्षात मिठी नदीतून आणि ठाण्याच्या खाडीतून खूप पाणी वाहून गेलं. आता आम्ही ज्यात त्यात टोमॅटो घालतो. मास्टर शेफमध्ये नवनवीन भाज्या आणि इतर घटक यांचं कॉम्बिनेशन करायला उत्तेजन दिलं जातं. वीणा विविध प्रयोग करत असते, आम्ही ते आवडीने खात असतो. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातही काहीसं असंच आहे. राग म्हणजे ठराविक स्वरांची रचना. विविध रागांमध्ये काही स्वर वर्ज्य असतात. आरोह अवरोह ठरलेला असतो. वर्षानुवर्ष, छे छे शतकानुशतक या नियमानुसारच शास्त्रीय संगीत गायलं जातं. अर्थात यातही प्रयोग केले जातातच. काही आवडतात, काही फसतात. फक्त त्यासाठी ते नवीन प्रयोग करायला तसा प्रतिभावान कलाकार हवा. कुमार गंधर्व हे एक असं नाव. त्यांनी अनेक प्रयोग केले हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात. अनेक नवनवीन राग निर्मिले. त्यातलाच एक चैती भूप. भूप या रागात वर्ज्य असलेला शुद्ध मध्यम कुमार गंधर्व यांनी वापरला आणि चैती भूप या नवीन रागाची निर्मिती केली. गोष्टीचं तात्पर्य, बरं वाईट, योग्य अयोग्य, वर्ज्य असं काहीही नसतं. पंचेंद्रियांना चांगलं वाटेल ते चांगलं. आपण त्याचा मनापासून आस्वाद घ्यावा. मिजो असाच एक लाल माठ आणि मसूर दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस. आजचा बोनस म्हणून दोन ऑडिओ क्लिप्स जोडतोय. दोन्ही क्लिप्स डॉक्टर आनंद नांदे यांचे आहेत. पहिली क्लिप आहे ज्यात त्यांनी चैती भूपची निर्मिती कुमार गंधर्वांनी कशी केली हे थोडक्यात सांगितलं आहे आणि दुसऱ्या क्लिपमध्ये ती बंदिश गायलेली आहे डॉक्टर आनंद नांदे यांनी. एक वेगळाच स्वरानुभव अर्थातच. नमस्कार.